मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधण्यात आलेल्या शौचालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न. चेंबूर विधानसभेतील कार्यसम्राट आमदार तुकाराम काते यांच्या मार्गदर्शनाखाली व नगरसेविका समृद्धी गणेश काते यांच्या अथक प्रयत्नाने मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून बोरबादेवी नगर येथे बांधण्यात आलेल्या शौचालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न.
आज अ, बरेच वर्षापासून जे प्रयत्न चालू होते बाथरूमच्या संदर्भात, ते माननीय सन्माननीय समृद्धी काते मॅडम यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन पण झालं आहे. तरी सर्व नागरिकांना एवढीच नम्र विनंती आहे की आपापल्या परीने जी स्वच्छता मांडता येईल ती स्वच्छता आपण आपल्या परीने मांडा, दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. हे समजा की आपल्या एरियातलं बाथरूम आहे, तर आपली स्वच्छता आपणच ठेवली तर ते व्यवस्थित राहील. तर मी परत एकदा समृद्धी मॅडमचे आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.